मूर्तिजापूरात उद्याचे नागरिक बनले मास्टर, मतदारांना पथनाट्यातून केले प्रोत्साहित. रन फॉर डेमोक्रसीला मूर्तिजापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद. भारत निवडणूक आयोग ही जगातील आघाडीची निवडणूक संस्था म्हणून जागतिक स्तरावर ओळखली जाते. भारताच्या ऐतिहासिक दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत शतप्रतिशत विक्रमी मतदान व्हावे यासाठी मतदार जागृतीसाठी रन फॉर डेमोक्रसीचे आयोजन मूर्तिजापुरात करण्यात आले होते. मतदार जागरूकता अभिनव कार्यक्रम ऐतिहासिक बनवण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक विभागाने कंबर कसली असून लोकसभेत मतदानाचा टक्का वाढवण्याकरता वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पाताई बोबडे यांच्या मार्गदर्शनात गट शिक्षण अधिकारी डॉक्टर नसरुद्दीन अन्सार यांच्या नेतृत्वात शहरातील विविध शाळेंचे जवळपास सातशे विद्यार्थी कार्यक्रमात सहभागी झाले होते. सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांनी मिळून या राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्यासाठी नियोजन केले होते. यामध्ये शहरातील विविध भागातून सायकल रॅली व प्रभात फेरीच्या माध्यमातून मतदान करण्यासाठी जनजागृती करण्यात आली. याकरता शहराच्या मुख्य भागात पथनाट्याद्वारे मतदान किती महत्त्वाचे आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या राष्ट्रीय कार्याचा समारोप शहरातील गाडगे महाराज विद्यालयात करण्यात आला. Murtijapur high school, Murtijapur jubilee English convent, Ghulam Nabi Azad Vidyalaya, Madina Urdu high school, Parmanand Malani high school, Bharatiya Jnanpith Vidyalaya, Saint Ann's Vidyalaya, Gadge Maharaj Vidyalaya, Venkatesh Balaji high school, Sarla Ram Kakani high school, Siddharth Vidyalaya मूर्तिजापूरचे सातशे विद्यार्थी तसेच सिटी तायक्वांदोचे पन्नास प्रशिक्षक दिनेश श्रीवास यांच्या नेतृत्वात नेहरू युवा केंद्राचे विलास वानखडे व चमू, मूर्तिजापूर स्वच्छता अभियानाची टीम, प्रकाश वाट प्रकल्प तसेच तालुक्यातील दिव्यांग बांधव दिलीप सरदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहभागी झाले. बसस्टँड परिसरात पथनाट्य व मानवी साखळी तयार करण्यात आली होती. शंभर टक्के मतदान करून घेण्याकरता प्रण घेण्यात आला. या राष्ट्रीय सहाय्यक कार्याला निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार उमेश बनसोड, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर नसरुद्दीन अन्सार, विस्तार अधिकारी शिक्षण संजय मोरे, ठाणेदार कैलास भगत, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी, इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह पत्रकार बांधव, शिक्षक, विद्यार्थी व स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
akola Lok Sabha मतदारसंघामध्ये मूर्तिजापूर सेगमेंटमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून खऱ्या अर्थानं आज स्वीप कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मूर्तिजापूर शहरामध्ये बऱ्याच शाळांनी आणि इथल्या संघटनांनी एकत्र येऊन मतदार जागृतीमध्ये जो सहभाग नोंदवला त्यासाठी मी खऱ्या अर्थानं त्यांचं सर्वांचं अभिनंदन आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. खरं तर ही सुरुवात आहे. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये झालेलं मतदानाची आकडेवारी ही अठ्ठावन्न टक्के होती. आता ही आकडेवारी जी आहे आपल्याला ही रेकॉर्ड ब्रेक करायची आहे. या अठ्ठावन्न टक्क्याचा शंभर टक्के नाही झालं तरी किमान पंच्याऐंशी टक्के ऐंशी टक्के मतदान होईल यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोतच. पण मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की कुठलंही काम असो, कोणताही सबब असो, कोणतीही सबब असो, आपण सर्वांनी मतदान करावं. मतदानाचा हक्क हा अनेक वर्षाच्या संघर्षानंतर आपल्यास प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या हक्काची आपण अवहेलना करू नये. हा हक्क कधीही आपल्याकडून हिरावू हिरावून जाऊ नये म्हणून आपण मतदानाचा हक्क जरूर बजावावा. धन्यवाद.
महिलांना माझं आवाहन आहे की या यावर्षी जी लोकसभा निवडणूक मतदार मतदान होणार आहे, तर यामध्ये महिलांना विशेष महत्त्व दिले जात आहे. कारण एक कुटुंबाचा जो पाया असतो तो महिलांपासून सुरुवात होते आणि घरामधील सर्व कुटुंब जे राहते ते महिलांच्या मुळे महिलाही जा जास्त तर कॉन्टॅक्टमध्ये असते, कारण ती एक गृहिणी असते, शिक्षिका असते, तर इतर पुढील क्षेत्रामध्ये तिचं भरपूर योग्य असं योग योगदान असतं. त्यासाठी विशेष करून या लोकसभा निवडणूक मतदान जे आहे ते महिलांवर महिलांवरती भर दिला जात आहे. आणि मीही सर्व महिलांना आवाहन करते की ही जी लोकसभा निवडणूक आहे याला भरभरून प्रसि प्रतिसाद द्यावा असं सर्व महिलांना.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.